नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा मुख्य विषय आहे, MPSCने आता सुधारित नियम आणि अटी हे लावलेले आहेत. ते नेमके परीक्षेच्या संदर्भात कोणते नियम व अटी त्यांनी बदललेले आहेत याची माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. MPSCने सुधारित नियम कोणते केलेले आहेत ते तुम्हाला माहीत आहे का? तर ते आपण आता जाणून घेऊया. MPSCने आता MPSC आयोगाने आपल्या बहुपर्यायी परीक्षांसाठी उत्तरपत्रिकेत मोठे बदल जाहीर केलेले आहेत. हे सर्व नियम दिनांक 1 मार्च 2026पासून नंतर होणाऱ्या प्रत्येक MPSCच्या परीक्षेमध्ये लागू होणार आहेत. याची विद्यार्थ्यांनी, MPSC देणाऱ्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. उत्तरपत्रिकेची रचना ही कशी असणार आहे? उत्तरपत्रिकेच्या रचनेमध्ये देखील MPSCने बदल केले आहेत. ते कोणते आहेत ते आपण आता पाहून घेऊयात. आयोगाच्या उत्तरपत्रिका आता दोन भागात होणार आहे. भाग 1मध्ये फक्त प्रश्नांची उत्तरे नोंदवण्यासाठी आणि भाग 2मध्ये उमेदवाराचे नाव व बैठक क्रमांक, विषय संकेतांक, प्रश्नपत्रिका क्रमांक व स्वाक्षरी यांसारखी वैयक्तिक माहिती ही भाग 2मध्ये भरायची आहे. परीक्षा संपल्यानंतर हे दोन्ही भाग वेगवेगळे केले जाणार आहे. यामुळे उत्तरपत्रिकेच्या तपासणीत अधिक गोपनीयता राहील याचा उद्देश ठेवूनच MPSCने हा मोठा फेरबदल केलेला आहे. आता 4ऐवजी 5 पर्याय. पहिले परीक्षेच्या मध्ये पहिले MPSCच्या परीक्षेमध्ये उत्तरासाठी 4 पर्याय देण्यात आले होते. आता 4 नाही तर 5 पर्याय राहणार आहे. आता 4ऐवजी 5 पर्याय म्हणजे नेमकी काय आहे माहिती ते आपण जाणून घेऊयात. आता प्रत्येक प्रश्नाला 5 पर्याय असणार आहे. प्रश्न सोडवायचा नसेल तर पाचवा पर्याय निवडणे बंधनकारक आहे. जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर ते तुम्ही प्रश्न सोडून देऊ शकणार नाही, तर तुम्हाला त्यासाठी पाचवा पर्याय, पाचवा गोल हा निळा करायला लागेल. प्रत्येक प्रश्नासाठी 5पैकी एक तरी वर्तुळ रंगवणे आवश्यक आहे. म्हणजे आता प्रश्न जरी येत नसला तरी तुम्हाला वर्तुळ पाचवा पर्याय जो गोल करायचा आहे. एकही पर्याय जर तुम्ही निवडला नाही तर तुमच्या 25% म्हणजे एकास 4 गुण वजा होणार. हे एकदम कडक माहिती आता MPSCने सुरू केली आहे. 4ऐवजी 5 पर्याय ठेवण्यात आलेले आहे. निगेटिव्ह मार्किंग आणखी कडक, म्हणजे आता निगेटिव्ह मार्किंग जी असणार आहे ते आता अगदी अगदी कडक होणार आहे. म्हणजे नेमके काय काय आहे ते आता जाणून घेऊयात. बैठक क्रमांक आता 8ऐवजी 7 अंकीच असेल. पहिले झालेल्या परीक्षांमध्ये बैठक क्रमांक हा 8 अंकी असायचा. आता 1 मार्च 2026 नंतर येणाऱ्या MPSCच्या सर्व परीक्षांसाठी 8ऐवजी 7 अंकी बैठक क्रमांक असेल.
हा क्रमांक संबंधित जाहिरातींच्या संपूर्ण निवड प्रक्रियेसाठी कायमस्वरूपी राहणार आहे. म्हणजे जो फॉर्म भरण्यापासून ते उमेदवाराची शेवटची निवड होईपर्यंत हाच क्रमांक कायम असणार आहे. चुकीचे उत्तर, कोणताही पर्याय न निवडणे, एकापेक्षा जास्त पर्याय निवडणे, खाडाखोड करणे किंवा दुरुस्ती करणे या चुका झाल्यास प्रत्येक प्रश्नामागे 25% म्हणजे एकास 4 याप्रमाणे गुण वजा केले जाणार आहे आणि गुण अपूर्णांकात असले तरी ते जसे तसेच ठेवले जाणार आहे. याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. उत्तरपत्रिका कशी अवैध ठरेल, म्हणजे तुम्ही उत्तरपत्रिका तुमची कशी अवैध ठरेल हे आता आपण जाणून घेऊयात. खालील चुका झाल्यास, म्हणजे आता जे सांगितले आपण त्या चुका जर झाल्या तुमच्याकडून तर त्या उत्तरपत्रिका अवैध ठरू शकतात. ठराविक ठिकाणी स्वाक्षरी न करणे, बॉल पेनशिवाय इतर पेन वापरणे. MPSCची कोणतीही परीक्षा द्यायची म्हटली तर ते गोल असतात ते रंगवासाठी काळ्या बॉल पेनच वापरायचा असतो. निळा वापरायचा यासाठी नाही की ते उत्तरपत्रिका आपली स्कॅन होती. जर काळा पेन असला तर ते उत्तमरित्या ते उत्तरपत्रिका स्कॅन होती, निळ्या पेनने ते स्कॅन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे MPSCच्या कुठल्याही परीक्षेत तुम्ही द्यायला असाल तर तेव्हा काळा बॉल पेनच तुम्ही घेऊन जावा, निळा पेन वापरू नये. आवश्यक तिथे चिन्ह किंवा मजकूर लिहिणे. उत्तरपत्रिकेवरती कुठेही चिन्ह किंवा मजकूर हे लिहायचं नाही. प्रश्नपत्रिका क्रमांक न लिहिणे. समजा तुम्ही परीक्षा द्यायला जाताय पण तुम्ही प्रश्नपत्रिका क्रमांकच लिहिला नाही तर तुम्हाला ती तुमची उत्तरपत्रिका वैध ठरल्या जाणार नाही, अवैध ठरलं जाईल. QR code किंवा टायपिंग ट्रॅक खराब केला तर तुमची उत्तरपत्रिकाही अवैध ठरवण्यात येईल. अशा रीतीने आपण ही माहिती दिलेली आहे. 1 मार्च 2026 पासून ज्याही MPSCच्या परीक्षा होतील त्या परीक्षेसाठी हे नियम व अटी लागू राहणार आहे, याची MPSC स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. MPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आवश्यक अशी माहिती घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवला आहे आणि ही माहिती स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत जशी तशी तशी पोहोचवा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन व्हिडिओ बनवत असतो. त्याचाच फायदा होताना मुलांना दिसत आहे. तलाठी भरती, वनरक्षक भरती, शिक्षक भरती तसेच सरळ सेवा यासारख्या एक ना अनेक स्पर्धा परीक्षेच्या फॉर्म भरण्याची माहितीपासून ते फॉर्म भरण्याची अंतिम तारीखपर्यंत असे एक ना अनेक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित करत आहोत आणि याचाच फायदा विद्यार्थ्यांना होत असताना दिसत आहे. मराठी व्याकरणाच्या संदर्भात देखील आपण व्हिडिओ टाकत आहे. सध्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती शिक्षक भरतीविषयी देखील अत्यंत चांगली माहिती पण व्हिडिओ आपण टाकत आहे आणि विद्यार्थ्यांच्या आग्रह खातीर SSC म्हणजेच 10वीच्या विद्यार्थ्यांनी एक सजेशन दिलं होतं की सर, आम्हाला मराठी विषयाचे उपयोजित मराठी, पत्रलेखन, निबंधलेखन यांच्याची माहिती व्हावी आणि आम्हाला एकदम सोप्या भाषेत तुम्ही समजावून सांगा, याच उद्देशाने आपण दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गद्य, पद्य, उपयोजित लेखन आणि व्याकरण अशी अभ्यासमाला व्हिडिओ घेऊन येत आहे. एक व्हिडिओ टाकलेला आहे. आता आपण फक्त दर रविवारी तो व्हिडिओ टाकत आहे. आता विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण आठवड्यातून 3 दिवस ठरवणार आहे. त्या 3 दिवशी दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे आणि शिक्षक भरतीविषयी अपडेट देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत आहोत. दिवसेंदिवस आपल्या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्रायबर विद्यार्थी संख्या वाढत आहे. आता 580 सबस्क्रायबर झालेले आहेत. आता अजून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करायला, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच MPSC राज्यसेवा पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, संयुक्त गट ब क, तलाठी भरती, शिक्षक भरती, वनरक्षक भरती असे एक ना अनेक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित करत आहोत. तसेच खेळाडूची माहिती, खेळाडूंनी केलेली कामगिरी असे एक ना अनेक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देत असतो. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय होता, सध्या UPSCने त्यांच्या उत्तरपत्रिकेमध्ये काही फेरबदल केलेले आहेत. ते फेरबदल 1 मार्च 2026 पासून लागू होणार आहेत. याची विद्यार्थ्यांना माहिती हवी, नेमके फेरबदल काय केलेले आहेत आणि विद्यार्थ्यांनी कोणती दक्षता घ्यावी असे माहितीपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित केलेला आहे. बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या आणि चॅनल अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉनवरती क्लिक केलं तरच माझे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. त्यामुळे MPSCच्या संदर्भात काही अडचण असल्यास तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच कमेंट करा, त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. आणि लाईव्हच्या माध्यमातून देखील मी चांगले चांगले MPSCच्या विद्यार्थ्यांना माहितीपर व्हिडिओ लाईव्ह ही घेऊन येत आहे. तुम्ही दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल धन्यवाद. जय हिंद.